नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी नागरिकशास्त्र या विषयामध्ये प्रकरण तीन ग्रामीण स्थानिक शासन संस्था या घटकाची माहिती पाहणार आहोत. यापूर्वीच्या पाठामध्ये आपण समाज म्हणजे काय, समाजाची निर्मिती कशा प्रकारे होते आणि समाजामध्ये नियमांची आवश्यकता का असते किंवा समाजाचं नियमन होणं का आवश्यक असतं आणि शासन व्यवस्था कशा प्रकारे तयार होते हे आपण पाहिलेलं आहे. आणि ग्रामीण स्थानिक शासन संस्था या घटकामध्ये आपण जे उपघटक पाहणार आहोत तर त्यामध्ये सुरुवातीला आहे की समाजाचं नियमन होणं हे आवश्यक असतं किंवा समाजामध्ये नियमांची गरज असते आणि त्याप्रमाणे अंमलबजावणी होणं हे आवश्यक असतं. आपण पाहतो की आपल्या देशामध्ये तीन प्रकारची शासन व्यवस्था आहे. मग त्यामध्ये स्थानिक शासन संस्था आहेत तर त्या स्थानिक पातळीवरील कारभार पाहतात, त्यानंतर राज्य सरकार आहे आणि त्यानंतर संघ सरकार आहे. तर आपण सुरुवातीला ग्रामीण स्थानिक शासन संस्था आणि त्या संस्थांची माहिती या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आणि स्थानिक भागाचा मग तो गाव असेल किंवा त्या ठिकाणी जिल्हा असेल किंवा पंचायत समिती म्हणजे तालुका असेल, या भागाचा कारभार प पाहणाऱ्या किंवा शहर असेल, छोटंसं नगर असेल, हा जो काही स्थानिक पातळीवरचा भाग आहे याचा कारभार पाहणाऱ्या संस्था म्हणजेच त्या ठिकाणी स्थानिक शासन संस्था असतात. आणि स्थानिक शासन संस्थांचे दोन प्रकार पडतात. त्यामध्ये पहिला आहे ग्रामीण स्थानिक शासन संस्था आणि दुसरा आहे शहरी स्थानिक शासन संस्था. तर त्यामध्ये आज आपण ग्रामीण भागामध्ये कोणत्या स्थानिक शासन संस्था आहे याचा आपण अभ्यास करणार आहोत. आणि या ग्रामीण भागामध्ये सर्वात प्र प्रथम जो घटक असतो किंवा महत्त्वाचा घटक तो म्हणजे गाव आहे. आणि गावाचा कारभार पाहणारी स्थानिक शासन संस्था म्हणजे ग्रामपंचायत आहे. त्यानंतर दुसरा भाग आहे तो म्हणजे तालुका आणि तालुक्याचा कारभार पाहणारी स्थानिक शासन संस्था म्हणजे त्या ठिकाणी पंचायत समिती आहे. आणि तिसरा ग्रामीण भाग म्हणजे जिल्हा आहे आणि जिल्ह्याचा कारभार पाहणारी स्थानिक शासन संस्था म्हणजे जिल्हा परिषद आहे. म्हणजेच त्या ठिकाणी ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशा तीन ग्रामीण स्थानिक शासन संस्था आहे. आणि तीन या स्थानिक शासन संस्थांना मिळूनच त्या ठिकाणी पंचायती राज व्यवस्था तयार होते किंवा ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असे तीन भाग मिळून त्या ठिकाणी पंचायत राज व्यवस्था, पंचायती राज व्यवस्था त्या ठिकाणी तयार होत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, या पाठामध्ये आपल्याला ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या स्थानिक शासन संस्था किंवा आताच आपण पाहिलं की पंचायती राज व्यवस्था म्हणजे काय आणि ग्रामीण भागामध्ये ज्या शासन संस्था आहे त्यांची रचना कशा प्रकारे असते, त्यांचं कामकाज कशा प्रकारे चालतं याचा आपण थोडक्यात त्या ठिकाणी ओळख करून घेणार आहोत. तर पहिला भाग आहे ग्रामपंचायत. आणि आपल्याला माहिती आहे की प्रत्येक देशाचा जो काही शेवटचा भाग आहे, महत्त्वाचा भाग आहे किंवा देशाचा कणा ज्याला म्हटलेला आहे तो म्हणजे गाव आहे. आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावाचा कारभार पाहण्यासाठी ग्रामपंचायत असते. म्हणजे आप-, आपल्याला माहिती आहे की ज्या ठिकाणी गाव आहे तर गावाचा कारभार पाहणारी त्या ठिकाणची ग्रामीण स्थानिक शासन संस्था म्हणजेच ग्रामपंचायत आहे. परंतु आता प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत असते का? तर ज्या गावाची लोकसंख्या पाचशे पेक्षा कमी आहे मग अशा दोन गावांची मिळून किंवा अनेक गावांची मिळून एक ग्रामपंचायत त्या ठिकाणी असते आणि त्यालाच गट ग्रामपंचायत असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर पुन्हा एकदा पहा, गट ग्रामपंचायत म्हणजे काय? आपण हे पाहिलं की प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत त्या ठिकाणी असते, परंतु अशी काही गावं असतात की त्या गावाची लोकसंख्या पाचशे पेक्षा कमी असते. मग अशा दोन गावांसाठी किंवा अनेक गावांची मिळून त्या ठिकाणी एक ग्रामपंचायत असते आणि त्यालाच म्हणतात गट ग्रामपंचायत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि अधिकारी यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर सुरुवातीला ग्रामपंचायतीचे जे पदाधिकारी आहे तर त्यामध्ये आहे सरपंच. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की गावाची जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीचा प्रमुख हा सरपंच असतो आणि उपप्रमुख हा उपसरपंच असतो. आणि मग आता हा सरपंचाची निवड कशा प्रकारे होते तर ग्रामपंचायतीसाठी गावामध्ये दर पाच वर्षांनी निवडणुका होतात आणि या निवडणुकीमध्ये जे निवडून आलेले प्रतिनिधी आहेत त्यांना पंच असं म्हणतात किंवा सदस्य असं म्हणतात आणि ते ग्रामपंचायतीचे सदस्य असतात. आणि हे ग्रामपंचायतीचे निवडून आलेले सदस्य आपल्यापैकी एकाची सरपंच म्हणून आणि एकाची उपसरपंच म्हणून त्या ठिकाणी निवड करतात. आणि सरपंच हा त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचा प्रमुख असतो, पदाधिकारी असतो आणि ग्रामपंचायतीच्या ज्या काही सर्व सभा आहे या सभा बोलवण्याचा त्याला अधिकार असतो आणि ग्रामपंचायतीच्या सर्व सभांचा अध्यक्ष हा सरपंच असतो. मग तो ग्रामपंचायतीच्या त्या ठिकाणी सदस्यांच्या सभा बोलावतो आणि हा सरपंच किंवा या सरपंचाची नेमकी कोणती कामं असतात तर गावामध्ये विकास योजना राबवणे, त्या विकास योजनांची अंमलबजावणी करणे, गावामध्ये असणाऱ्या ज्या काही अडीअडचणी आहेत ते सोडवणे, लोकांच्या अडचणी दूर करणे आणि गावामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करणे, त्याची अंमलबजावणी करणे अशा प्रकारची कामं हा सरपंच करत असतो. आणि ग्रामपंचायतीच्या सर्व सभांचा अध्यक्ष हा त्या ठिकाणी सरपंच असतो आणि सरपंचाच्या अनुपस्थितीमध्ये त्या ठिकाणी उपसरपंच सरपंचाचे कामकाज पाहत असतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, या सरपंचाने जर त्या ठिकाणी काही वेगळं काम केलं, चुकीचं काम केलं तर ग्रामपंचायतीचे सभासद सदस्य सरपंचावर त्या ठिकाणी अविश्वासाचा ठराव मांडतात आणि हा अविश्वास ठराव जर बहुमताने त्या ठिकाणी संमत झाला, मंजूर झाला तर सरपंचाला पदावरून त्या ठिकाणी दूर करता येते. अशा प्रकारे या ग्रामपंचायतीची रचना असते आणि सरपंचाला देखील अविश्वास ठराव मांडून ग्रामपंचायत सभासद हे दूर करू शकतात. आणि हा सरपंच ग्रामपंचायतीच्या मार्फत आणि ग्रामपंचायतीची जी कामं आहे म्हणजे गावामध्ये दिवाबत्तीची सोय करणे असेल किंवा पाणी पुरवठा करणे, जन्म मृत्यूची नोंद ठेवणे असेल, गावामध्ये स्वच्छता राखणे असेल, तर अशा प्रकारची कामं हा सरपंच त्या ठिकाणी पार पाडत असतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सरपंच आणि उपसरपंच हे त्या ठिकाणी पदाधिकारी असतात. तसेच ग्रामपंचायतीमध्ये काही अधिकारी असतात आणि त्यामध्ये आहे ग्रामसेवक. आणि ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून काम पाहत असतो, प्रमुख म्हणून काम पाहत असतो. आता या ग्रामसेवकाची नेमणूक कोण करत असतात तर ग्रामसेवकाची नेमणूक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी करतात. म्हणजे त्या ठिकाणी सरपंच हे राजकीय प्रमुख असतात ग्रामपंचायतीचे, तर ग्रामसेवक हे त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून त्यांची निवड करण्यात येते आणि जिल्हा परिषदेचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी असतात ते ग्रामसेवकाची नेमणूक करतात आणि ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव प्रमुख म्हणून त्या ठिकाणी काम पाहत असतो. आता ग्रामसेवकाची काय कामे असतात तर ग्रामसेवकाच्या कामामध्ये ग्रामपंचायतीचं दैनंदिन जे काही कामकाज आहे ते पार पाडणे, ग्रामपंचायतीचं जे काही दप्तर आहे ते सांभाळणे आणि त्या ठिकाणी सरकारच्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवणे, लोकांची लोकांपर्यंत ती माहिती पोहोचवणे आणि लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवणे, अशा प्रकारे या ग्रामसेवकाची कामं असतात. पुन्हा एकदा पहा, ग्रामपंचायतीचं दैनंदिन कामकाज पाहणे, ते पार पाडणे, त्यानंतर ग्रामपंचायतीचं दप्तर सांभाळणे आहे आणि सरकारच्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवणे आणि लोकांच्या अडीअडचणी सरकारपर्यंत पोहोचवणे, अशा प्रकारे मध्यस्थाची भूमिका या ठिकाणी ग्रामसेवक करत असतात आणि ज्या काही योजना आखलेल्या त्याची अंमलबजावणी करून घेण्याचं काम हे ग्रामसेवक करत असतात आणि हे ग्रामसेवक त्या ठिकाणी शासकीय अधिकारी असतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढचा भाग पाहायचा आहे तो म्हणजे ग्रामसभा. ग्राम म्हणजे गाव हे आपल्याला माहिती आहे. तर आता मग ग्रामसभा म्हणजे काय आहे तर ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या किंवा त्या गावामध्ये राहणारे जे काही मतदार आहे तर अशा प्रौढ लोकांची सभा असते. आता प्रौढ म्हणजे काय हे आपण पाहिलेलं आहे किंवा आपल्याला माहीत असेल, तर ज्याचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त आहे त्याला मतदानाचा अधिकार असतो आणि अठरा वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तीला प्रौढ व्यक्ती असं म्हणतात. तर गावामध्ये राहणाऱ्या मतदारांची जी सभा असते त्यालाच ग्रामसभा असं म्हणतात आणि ही ग्रामसभा स्थानिक पातळीवर लोकांचं महत्त्वाचं असं संघटन असतं आणि या ग्रामसभेमध्ये लोक एकत्र येतात आणि वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करतात. तर अशा प्रकारे स्थानिक पातळीवर लोकांचं संघटन म्हणजे या ग्रामसभा असतात. विद्यार्थी मित्रांनो, आता या ग्रामसभा एका आर्थिक वर्षामध्ये कमीत कमी त्या ठिकाणी सहा ग्रामसभा होणं हे आवश्यक असतं. म्हणजे प्रत्येक वर्षामध्ये कमीत कमी सहा ग्रामसभा ह्या झाल्याच पाहिजे अशा प्रकारे नियम असतो आणि त्यापेक्षा जर त्या ठिकाणी गरज असेल तर सभा ह्या घेता येतात. आणि मग या ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी सरपंचाची असते आणि आवश्यकतेप्रमाणे सरपंच त्या ठिकाणी ग्रामसभा बोलवतात आणि ही सभा त्या ठिकाणी पार पाडत असतात आणि या ग्रामसभेचे प्रमुख देखील सरपंच असतात. आता या ग्रामसभेमध्ये कोणत्या विषयांवर चर्चा होत असते तर गावातील सर्व त्या ठिकाणी मतदार असतात आणि हे सुज्ञ लोक गावामध्ये असणाऱ्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी मांडण्याचं काम करतात किंवा ग्रामपंचायतीच्या मार्फत सरपंच, उपसरपंच आणि सभासद यांनी कोणत्या प्रकारची कामं केली याचा ते आढावा घेतात, त्यांना प्रत्यक्ष प्रश्न विचारत असतात. आणि ग्रामपंचायतीच्या पहिल्या सभेमध्ये त्या ठिकाणी गावाच्या संदर्भात ज्या काही विकास योजना आहेत, त्याचं जे काही आर्थिक असं नियोजन आहे, वार्षिक नियोजन आहे, हे ग्रामसभेला त्या ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायत मांडत असते आणि ग्रामपंचायतीचं जे काही नियोजन आहे त्याच्यावर चर्चा करणे, त्यांना काही सूचना देणे, प्रश्न विचारणे अशा संबंधीची कामं या ग्रामसभेमध्ये होतात. म्हणजेच एक प्रकारे ग्रामसभा ही ग्रामपंचायतीवर त्या ठिकाणी नियंत्रण ठेवण्याचं काम करत असते, त्यांच्यावर वचक ठेवण्याचं काम करत असते आणि त्यांच्या कामाचा देखील त्या ठिकाणी आढावा घेत असते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा भाग आहे ग्रामसभेमध्ये महिलांचा सहभाग. आणि प्रत्येक ग्रामसभा होण्याच्या पूर्वी महिलांची त्या ठिकाणी स्वतंत्र अशी सभा होत असते आणि या महिलांच्या स्वतंत्र सभेमध्ये महिला मनमोकळेपणाने बोलतात आणि गावाच्या संदर्भात ज्या काही समस्या आहे, मग दारूबंदी असेल किंवा इंधन पुरवठा आहे, पाणी पुरवठा आहे, स्वच्छता आहे, अशा अनेक प्रश्नांवर त्या ठिकाणी महिलांच्या सभेमध्ये महिला चर्चा करतात आणि याच महिला मग ग्रामसभेमध्ये त्या ठिकाणी आपल्या समस्या, आपली मतं मांडतात. तर ग्रामसभेच्या पूर्वी त्या ठिकाणी महिलांच्या सभा होत असतात आणि ग्रामसभेमध्ये महिलांचा सहभाग हा अतिशय महत्त्वाचा असतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत की ग्रामपंचायतीची उत्पन्नाची साधनं कोणती आहे.
आपण पाहिलं की ग्रामपंचायत ही गावामध्ये अनेक प्रकारची कामं करते. मग त्यामध्ये दिवाबत्तीची सोय करणे असेल, त्यानंतर पाणी पुरवठा करणे असेल, रस्त्यांची स्वच्छता करणे असेल किंवा गावामध्ये स्वच्छता राखणे, सांडपाण्याची गटारांची स्वच्छता राखणे असेल, जन्ममृत्यूची नोंद करणे आहे किंवा इतर भौतिक सुविधा आहे, स्मशानभूमीची त्या ठिकाणी व्यवस्था करणे असेल, अशा अनेक प्रकारची कामं ग्रामपंचायत करते. मग ही कामं करण्यासाठी ग्रामपंचायतीला पैसा येतो कुठून? म्हणजे ग्रामपंचायतीची उत्पन्नाची साधनं कोणती आहे? तर त्यामध्ये सुरुवातीला आहे घरपट्टी. गावामध्ये जेवढी घरं आहेत तेवढ्या घरांची घरपट्टी ही ग्रामपंचायत वसूल करत असते. त्यानंतर पाणीपट्टी, जो काही पाणी पुरवठा होतो, नळ पुरवठा त्या ठिकाणी असतो, तर त्याचं देखील एक विशिष्ट प्रकारचे त्या ठिकाणी पैसे ग्रामपंचायत पाणीपट्टी म्हणून त्या लोकांकडून, गावातील लोकांकडून वसूल करत असते. त्यानंतर गावामध्ये असणारे जे काही आठवडे बाजार आहे, या आठवडे बाजारामध्ये बसणारे व्यापारी आणि यांच्याकडून कर वसूल केला जातो. त्यानंतर यात्रा कर, गावामध्ये वर्षामध्ये एक किंवा दोन ज्या यात्रा होतात तर या यात्रेमध्ये जे व्यापारी येतात किंवा इतर जे लोक येतात त्या लोकांच्याकडून देखील कर गोळा करण्याचं काम ग्रामपंचायत करते. त्यानंतर पुढचा जे काही उत्पन्न साधन आहे की राज्य सरकार आणि जिल्हा परिषद यांच्याकडूनही ग्रामपंचायतीला वेळोवेळी अनुदान मिळतं. तर अशा प्रकारे घरपट्टी, पाणीपट्टी, आठवडे बाजारावरील कर, यात्रा कर, राज्य सरकार आणि जिल्हा परिषद यांच्याकडून मिळणारं अनुदान अशा मार्फत त्या ठिकाणी ग्रामपंचायतीला उत्पन्न मिळतं, पैसे मिळतं आणि या उत्पन्नाच्याच मा माध्यमातून मार्फत ग्रामपंचायत गावामध्ये अनेक प्रकारची.